नमस्कार. गेल्या काही दिवसापासून चालू असलेल्या बिलोली तालुक्यातील जलजीवन मिशन जे पाणी पुरवठ्याच्या संदर्भात योजना राज्य सरकारने कार्यान्वित केलेली आहे, त्या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात अफरातफर होत आहे. अशा काही दिवसांपासून वर्तमानपत्रामध्ये बातम्या येत आहेत. मात्र या डिपार्टमेंटचे अधिकारी, जे संबंधित विभागाचे अधिकारी आहेत, हे विभागाचे जे गुत्तेदार आहेत, ते ठेकेदार आहेत, त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा सुद्धा आरोप या ठिकाणी होत आहे. मात्र गेल्या काल परवा दिवशी बिलोली तालुक्यातील हिंगणी दर्यापूर या ठिकाणी जे दर्यापूर एक छोटंसं एक गाव आहे, त्या गावातील जे पाईपलाईनचं काम झालेलं आहे जलजीवन मिशन अंतर्गत, हे पाईपलाईन निकृष्ट दर्जाची झालेली आहे. म्हणावी तेवढी त्याची खोली नाही. या ठिकाणी नळ घरोघरी बसून सुद्धा त्याला पाण्याची व्यवस्था अजूनपर्यंत सुरू करण्यात आलेली नाही. अशा बाबीवर या ठिकाणच्या नागरिकांनी तक्रार केलेली आहे. तक्रारीनंतर सुद्धा त्या ठिकाणचे अधिकारी या ग्रामस्थांशी उद्धटपणाची वागणूक देत आहेत आणि या ठिकाणचा जे माजी सरपंच आहेत, जे ठाकूर नावाचे व्यक्ती आहेत, त्यांनी या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना गावात झालेल्या पाईपलाईन आणि पाण्याच्या संदर्भात माहिती दिली असताना मी काही तुझा नोकर नाही अशी उर्मट भाषा करून त्यांना दाबण्याचा, आवाज दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एकंदरीत या अधिकाऱ्यांची वाढत असलेली दादागिरी हे हाणून पाडण्यासाठी गावकऱ्यांनी प्रशासनाच्या दरबारी आपलं निवेदन सादर केलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही गावकरी आहेत, निवेदन करते आहेत की काय सांगाल, आपण अधिकाऱ्यांना बोललेला होता, तर आपण काय सांगाल, काय नेमकी परिस्थिती काय पाण्याची?
नमस्कार, मी प्रकाश सिंग ठाकूर, दर्यापूर. मी साहेबांना या पाण्याबद्दल बोललो होतो, वॉटर सप्लाय बंद आहे, चालू करा म्हणून बोललो होतो. त्यांनी त्यावेळेला आम्हाला उलटं सुलटं बोलले होता, तरी पण आम्ही विचारानं चांगलं बोललो त्यांना. त्यांनी थोडीसुद्धा आमची काळजी न घेता आम्हाला तुमच्या काय नोकर आहो का ह्या भाषेमध्ये त्यांनी बोलले होता. आणि असं बोलल्यामुळं आम्ही त्यांना आणखी पत्र दिलो, जिल्हा गट विकास अधिकारी, पुन्हा तहसीलदार, उपजिल्हा अधिकारी यांना सर्वांना पत्र दिलो. आणखी अशा म्हणायचं आमच्या गावचा विचार असा आहे की गावामध्ये जे पाणी आहे, आता 23-25 लाखाची जे बी योजना आहे त्यांनी जे वापरले का त्यांचं येणं जाणं नाही गावामध्ये, त्यांचं येणं जाणं गावामध्ये निवड नसून त्यांना आम्ही विचारलं, त्यांनी आम्हाला उलटं बोलतात की आम्ही तुमचे काय नोकर आहोत का? जर त्यांनी नोकर नसतील तर कुठल्या कामाचे पगार त्यांनी उचलत आहेत, त्यांनी तहसीलदार साहेबांनी आम्हाला सांगावं गावकऱ्यांना. कमीत कमी माणसाला बोलताना कमीत कमी त्या पैशाच्या पदाच्या दादागिरीने बोलू नये, कमीत कमी गावामध्ये येऊन कामाची पाहणी करावं, चौकशी करावं. टाकी देखील पाजत आहे, पाईपलाईन ओपन आहे, मोकळी ओपन पाईपलाईन आहे, कुठे अर्धा फूट पाईपलाईन खोदलेली आहे. जे नियमानुसार त्याच्यात जेवढे काही त्यांच्या GR प्रमाणे काम पाहिजे तेवढं काम झालेलं नाही. यासाठी आम्हाला एक विनंती आहे साहेबांना की त्यांनी प्रत्यक्ष येऊन पाहणी करावं आणि आमच्या गावकऱ्यांना न्याय द्यावं, एवढी आमची विनंती आहे साहेबांना.
आपण या ठिकाणी ऐकल्याप्रमाणे या ठिकाणी दोघांचा संवाद चालू असताना या ठिकाणी त्यांनी गावातल्या प्रश्नासंदर्भात या ठिकाणी आवाज उठवण्याचा आणि अधिकाऱ्यांना एक लक्षात आणून देण्याचा प्रकार या ठिकाणी केलेला होता. मात्र अधिकारी हे जाणीवपूर्वक गावकऱ्यांचा आवाज दाबण्यासाठी त्यांना मी काही तुझा नोकर नाही अशी उर्मट पद्धतीची भाषा या ठिकाणी वापरलेली दिसत आहे. आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत, काय सांगाल, काय समस्या आहे दर्यापूरची?
नमस्कार. दर्यापूर आणि हिंगणी हे गट ग्रामपंचायत असून दर्यापूर हे गाव छोटंसं आहे. या ठिकाणी जल जीवन मिशन या कार्यक्रमाच्या अंतर्गत जे पाणी पुरवठ्याची जे टाकीवर बसवलेली आहे ते खंडोबाचा माळ म्हणतात. त्या ठिकाणी त्या टाकीमधलं पाणी रात्रीला भरलं तर सकाळपर्यंत पाजरत पूर्ण कमी होऊन जाते. आणि गावामध्ये ज्या ठिकाणी तुट्ट्या बसवलेल्या आहेत एक पण तुट्टी चांगली नाही आणि त्या तुट्टीला थेंबर पाणी नाही. या अनुषंगाने आमच्या गावातील व्यक्ती माजी सरपंच जे ठाकूर नावाचे व्यक्ती आहेत, प्रकाश सिंग ठाकूर यांनी संबंधित अधिकाऱ्याला रीतसर व्यवस्थित मोबाईलद्वारे भ्रमणद्वारे जो बोललेले आहे त्या ठिकाणी त्यांनी आवाज किंवा कसल्या प्रकारचं जोराने बोलण्याचा काही म्हणजे असा कुठलाही संभव नाही किंवा बोललेलं नाही. ते अधिकाऱ्याला उगी मनाला लावून घेऊन तुम्ही कोण आहेत, तुमच्या का बापाचे नोकर आहेत का, तुमचा का नोकर आहे का, अशी भाषा करणे हे योग्य नाही. आणि त्या अधिकाऱ्याला संबंधित गावात आहे संबंध आहे. आजपर्यंत नळाचे जे काही काय काम झालेलं आहे, टाकीचं काम झाले ते निकृष्ट दर्जाचे झाले आहेत, उघड्यावर पाईप आहेत. गावामध्ये आल्यानंतर बघितल्यानंतर गावातली सीसी रोड पूर्णतः खोदून टाकून पूर्ण लेकराबाळांना, शाळेतल्या लेकरांना आणि शेतकरी वर्ग असल्यामुळे शेतकऱ्यांना अति परेशानी होत आहे. आणि त्यातल्या त्यात गावाच्या लगत माळ आहे, माळाचं पाणी येते आणि विंचू किड्याची भीती आहे, धावून येतात. त्या रस्त्यावर रात्रीला फिरणे थोडंही अंधार पडलं तर भयभीत होत आहेत लोक. तर या अधिकाऱ्याच्या संबंधित चौकशी होऊन गावातील जे समस्या आहे पाण्याची, पाण्याच्या टाकीची, पाईपलाईनची, हे सर्वस्वी अत्यंत विचारपूर्वक चौकशी होऊन या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी व तो कशा प्रकारे वागत आहे गावाच्या लोकांशी, गाव छोटंच आहे तर कोण काय करू शकते माझं, असं त्यांची भावना आहे. पण हे असे करू नये अशी माझी विनंती आहे.
नक्कीच या ठिकाणी आपण जर पाहिलात तर या ठिकाणी जो ग्रामीण भागातील नागरिकांना जो अधिकाऱ्यांचा जो उर्मट पद्धतीची वागणूक आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. जलजीवन मिशन ही राज्य सरकारची योजना जरी असली तरी ग्रामीण भागातील नागरिकांना पाणी मिळाले पाहिजे हा यामागचा मुख्य उद्देश आहे. मात्र गेल्या 1 ते 2 वर्षापासून जरी या कामाची सुरुवात झाली असली तरी बहुतांश गावामध्ये खड्डे मारणे, खड्डे पाडून ठेवणे, पाईपलाईन अर्धवट करणे अशा पद्धतीची कामे अजूनही दिसून येत आहेत.
गावामध्ये जे मुख्य रस्ता आहे त्या मुख्य रस्त्याचं ज्यांनी पाईपलाईन करून जे खोदकाम केले आहे त्यांना काळ्या मातीमध्ये भुजवल्यामुळं तिथून छोटीशी कारा, सायकल मोटर वगैरे, ट्रॅक्टर वगैरे येण्यासाठी भरपूर त्रास होत आहे. तरी आता गावात यायचं कसं? आणि 4-5 महिन्यापासून झाले यांनी नळ बसवले, तर 5 महिन्यापासून 5 थेंब पाणी नळाला मिळालेलं नाही. तर आम्ही काय करायचं नेमकं? आणि त्यातल्या आता प्रकाश ठाकूर एक सुज्ञ आहे म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि आम्हाला जास्तीत जास्त काही समजत नाही, तरी अधिकाऱ्यांनी येऊन आमच्या गावची तपासणी वगैरे करून घ्यावी आणि पाणी चालू करून द्यावं. आणि जे रस्ता गावात मुख्य येण्यासाठी आहे ते रस्त्याला आता सध्या गुडघ्याला खड्डा आहे, तुम्ही बघावं. गाड्या गावामध्ये पास होत नाहीत, बिमार पडलं काही झालं लेकरा बाळाला कोणाला इंग्लिश स्कूलचे ऑटो वगैरे, ते इंग्लिश स्कूलची बससुद्धा गावात येत नाही. गुडघ्याला खड्डा आहे आज, तिथंसुद्धा आम्ही दगडे टाकून गावात येत आहे. हे प्रत्यक्षात त्यांनी बघून हे आम्हाला मार्गदर्शनाने जे होईल ते कायद्याने कारवाई करावी.
दर्यापूर हे गाव दर्यापूर ग्रामीण आहे आणि मी बोलणं, मी जे बोलतो आमच्या ग्रामीण भागातल्या माणसाला असं बोलणं ठीक नाही. प्रकाश ठाकूर जे आहेत बोललेले चांगली गोष्ट आहे गावासाठी, म्हणून हे गाव छोटंसं आहे आणि गाव कार्यकर्ते नाहीत, पण ठाकूर चांगल्या गोष्टी बोललेल्या आहेत. अधिकारी असे बोलू नये एवढीच माझी विनंती आहे. चांगलं काम करावं.
मला असं म्हणायचं आहे, कमीत कमी तहसीलदार साहेब आणि ते उपजिल्हाधिकारी यांनी एवढी काळजी घ्यावं की आमच्या गावचं न्याय मिळवून द्यावं. जर वेळेनुसार जर हे तुम्ही लक्ष दिलं नसेल तर आम्ही उपोषणाला बसू, एवढी आमची गाववाल्याची खात्रीने आम्ही सांगतो तुम्हाला. या मुद्द्याला टाळाटाळ होऊ नये, आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे. जर वेळेनुसार तुम्ही जर कारवाई नाही केली, लक्ष नाही दिलं तर आम्ही उपोषणाला बसू.
नक्कीच अधिकाऱ्यांचा जो उर्मटपणाची वागणूक आहे, या ठिकाणचे जे माजी सरपंच आहेत ठाकूर यांनी जो अधिकाऱ्यांना गावाच्या विकासासाठी गावात आलेली जी योजना आहे त्या योजनेची माहिती देण्यासाठी त्यांनी फोन केला होता आणि अधिकाऱ्यांनी त्यांना अशा पद्धतीने उद्धट पद्धतीने बोलणं हे चुकीचं आहे. त्यामुळे या ठिकाणी ग्रामस्थांनी त्या अधिकाऱ्याच्या ज्या वाक्याचं या ठिकाणी खंडन केलेलं आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर गावातल्या अनेक ठिकाणी पाईपलाईन हे अर्धवट आहेत, काही ठिकाणी पाईपलाईन हे कमी उंचीवर आहेत, काही ठिकाणी खोली कमी आहे, काही काही ठिकाणी तर पाईपलाईन ओपन आहेत. अशा परिस्थितीमध्ये हे काम झालेलं असताना ह्या कामाचे विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी याचे बिलं काढत कसे आहेत असा सुद्धा या ठिकाणी प्रश्न उपस्थित आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरोघरी तुट्या बसून जवळपास 2-3 महिन्याचा कालावधी झालेला असताना सुद्धा अजून तरी त्या नळाद्वारे पाणी पुरवठा सुरू झालेला नाही. बहुतांश तुट्या ह्या तुटून निघून गेलेल्या आहेत, बसवलेल्या तुट्या सुद्धा अर्धवट खुडून गेलेल्या आहेत. मग या ठिकाणी ह्या सर्व बाबी असताना अधिकाऱ्यांचं या ठेकेदारावर वचक नाही का? ग्रामस्थांचा आवाज दाबण्यापेक्षा गुत्तेदारांचा आवाज या ठिकाणी अधिकारी दाबला तर गावात राज्य सरकारची योजना चांगल्या सुरळीत पद्धतीने सुरू होईल. या ठिकाणी अधिकारी हे ठेकेदारांना पाठीशी घालून ग्रामस्थांचा आवाज दाबत आहेत. या ठिकाणी वरिष्ठांनी अशा बाबीकडे लक्ष द्यावं आणि गावातली जलजीवन मिशनची योजना सुरळीतपणे चालू करण्यासाठी मदत करावी अशी मागणी या ठिकाणी ग्रामस्थांमधून केली जात आहे. दत्ता इंगळेसोबत यादव लोकडे, बिलोली, नांदेड.